Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि science. Introduction of acid and bases हा लेसन मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. याच्या अगोदर आपण ॲसिड काय आहे, बेसेस काय आहे, इंडिकेटर काय आहे हे अगदी छानपैकी क्लिअर केलेलं आहे. आता आपण डायरेक्टली येऊया तुमच्या पेज नंबर 84वरती. ट्राय दिसमध्ये काही एक्सपेरिमेंट दिलेला आहे, ते तुम्ही ट्राय करू शकता. काय करायचं आहे एक्सपेरिमेंट? टेकिंग बेकिंग पावडर, सगळ्यांच्या घरामध्ये इझिली अवेलेबल आहे बेकिंग पावडर, म्हणजे तुमचा खाण्याचा जो सोडा आहे बेकिंग पावडर, की जे आपण केक बनवण्यासाठी वापरत असतो, आपण घरामध्ये वेगवेगळे पदार्थ बनवण्यासाठी वापरत असतो, ही बेकिंग पावडर घ्यायची आहे. Add some little water in it, त्याच्यामध्ये थोडंसं त्या बेकिंग पावडरमध्ये पाणी टाकायचं आहे. And add this lime solution on lime juice, लिंबावरती टाकून, लिंबाचा जो रस आहे त्याच्यावरती ही बेकिंग पावडर टाकून बघायची, व्हिनेगरवरती टाकून बघायची, ऑरेंज ज्यूस असेल किंवा ॲपल ज्यूस असेल, तुम्हाला ॲपल फिज वगैरे मिळत असतो, त्याच्यावरती ही सगळी जी आहे तुमची बेकिंग पावडर पाण्यात विरघळवलेली ती टाकून बघायची आहे. काय दिसणार आहे तुम्हाला इझिली, तुम्ही जर या बेकिंग पावडर जी आहे ती लाईम ज्यूसवरती असे तुम्हाला इफरवसन्स बबल्स, असा फसफसणारा बबल्स, तुम्ही साधा एक्सपेरिमेंट आहे, साधा एक्सपेरिमेंट मी तुम्हाला करून पण दाखवलेला आहे की काय करायचं. एक बॉटल घ्यायची, बॉटलमध्ये लिंबाचा रस घ्यायचा आणि एक बलून घ्यायचा, त्या बलूनला काय करायचं आहे, त्या बलूनमध्ये सोडा भरून घ्यायचा आहे आणि तो बलून त्या बॉटलच्या तोंडाजवळ बांधायचा आणि हळूहळू त्याच्यामध्ये टाकल्यानंतर तो बलून जो आहे तो ब्लोन होतो, इन्फ्लॅटेड होतो, फुगतो, कारण का त्याच्यामध्ये केमिकल रिॲक्शन होत असते. ज्यावेळेस तुमचा जो बेकिंग सोडा आहे, तुमचा लिंबाचा रस आहे, याच्यामध्ये केमिकल रिॲक्शन होऊन त्याच्यामधून कार्बन डायऑक्साईड हा गॅस बाहेर पडत असतो आणि तो कार्बन डायऑक्साईड गॅस त्या फुग्यामध्ये भरतो आणि ते बबल्स जे आहे ते तयार होत असतं. किंवा आपण साधं लिंबू घ्या, अर्ध कापून घ्या, त्याच्यावरती तुम्ही सोडा टाका, डायरेक्ट असा फसफसून कार्बन डायऑक्साईड बाहेर पडत असतो. Effervescence of bubbles are get from that chemical reaction. ठीक आहे, अशा पद्धतीने घडत असतो. बाय this simple activity तुम्हाला ह्या सिम्पल ॲक्टिव्हिटीवरून काय समजत आहे, Given substance is of acidic or alkaline or basic. तो दिलेला जो पदार्थ आहे तो ॲसिडिक काय आहे, कोणता आहे, बेसिक कोणता आहे, ते आपण याच्यावरून ओळखू शकतो या सिम्पल एक्सपेरिमेंटवरून. सो स्टुडंट, या तुमच्या लेसनमध्ये खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत. ट्राय this, page number 85वरती काही ॲक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत, पण ह्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहे, हे जे एक्सपेरिमेंट आहे, you just do under the supervision, under the guidance of your teacher only, science teacher. तुमच्या टीचर्स आहेत त्या टीचरांना विचारूनच हा एक्सपेरिमेंट करायचा आहे, मनाने काही उद्योग करायचे नाही, कारण काही आपल्याला हार्मफुल पण आहे. ॲसिड किती डेंजर असतं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. टीचरांच्या ऑब्झर्वेशन, अंडर ऑब्झर्वेशन टीचरांना विचारून हे एक्सपेरिमेंट तुम्ही करायचे आहे. तर काय आहे, सगळ्यात पहिले तुम्हाला सॅम्पल दिलेलं आहे, रेड लिटमस पेपर, नंतर ब्ल्यू लिटमस पेपरमध्ये, त्यानंतर फिनॉफ्थेलिन इंडिकेटरमध्ये, मिथिल ऑरेंजमध्ये आणि काय ह्या दिलेल्या पदार्थांमध्ये काय चेंजेस होणार आहे आणि त्याच्यावरून तुम्हाला दिलेला पदार्थ जो आहे तो ॲसिडिक आहे की बेसिक आहे हे ठरवायचं आहे. तर आपण सगळ्यात पहिले एक्सपेरिमेंट करणार आहोत. चार्ट दिलेला आहे, या चार्टच्या साहाय्याने समजून घेऊया. लाईम ज्यूस, तुम्हाला लिंबाचा रस आहे तो इझिली अवेलेबल होतो. लाईम ज्यूसवरती आपण रेड लिटमस पेपर त्याच्यामध्ये डीप करत असतो, तर रेड लिटमस पेपर हा रेडच राहत असतो. जो ब्ल्यू लिटमस पेपर आहे, blue litmus paper turns into red because all of you know that the lime having one acid is present, that is citric acid. Lime ज्यूसमध्ये citric acid present असणार आहे, त्याच्यामुळे ब्ल्यू लिटमस तुमचा काय होणार आहे, रेड होणार आहे. ठीक आहे. आता ह्या लाईम ज्यूसवरती म्हणजे ह्या लिंबाच्या रसावरती जर तुम्ही फिनॉफ्थॅलिन इंडिकेटर टाकलं तर डायरेक्ट तो कलरलेस होऊन जाणार, त्याचा रंगच राहणार नाहीये. ठीक आहे, लक्षात येतं तुम्हाला? लाईम ज्यूसवरती आपण एक्सपेरिमेंट करतोय. त्यानंतर तुम्ही जर मिथिल ऑरेंज इंडिकेटर त्याच्यावरती टाकून बघितलं तर त्याचा रंग होणार आहे पिंक. त्या लिंबाचा रसाचा रंग होणार आहे पिंक. त्यानंतर याच्या सगळ्या इंडिकेटर आणि या सगळ्या एक्सपेरिमेंटवरून तुम्हाला काय कळतं की लाईम ज्यूस हा ॲसिडिक आहे की बेसिक आहे? Yes, it's nothing but acidic. तो काय आहे? ॲसिडिक आहे. त्यानंतर आपण एक्सपेरिमेंट करणार आहोत NH4OH वरती, हां, अमोनियम हायड्रॉक्साईडवरती NH4OH वरती एक्सपेरिमेंट करणार आहोत. आता NH4OH ज्यावेळेस हे जे सोल्युशन आहे आपण त्याच्यामध्ये रेड लिटमस पेपर बुडवणार आहोत, तर रेड लिटमस पेपर जो आहे तो ब्ल्यू होणार आहे. Okay, red litmus paper blue होणार आहे. ब्ल्यू झाला की समजायचं काय आहे, बेस प्रेझेंट आहे, तो अल्कली आहे, तो काय आहे, आम्ल, आम्लारी म्हणतो मराठीमध्ये, बेसिक आहे. त्यानंतर ब्ल्यू लिटमस पेपर हा ब्ल्यूच राहणार आहे. त्यानंतर आपण त्याच्यावरती जर फिनॉफ्थॅलिन इंडिकेटर टाकलं, चार्ट दिलं, चार्टवरती सगळ्यांनी हे लिहून घ्या. ठीक आहे, चार्टवरती जर आपण लिहिलं तुम्ही की फिनॉफ्थॅलिन इंडिकेटर टाकल्यानंतर काय होणार आहे NH4वरती, तर त्याचा रंग पिंक होणार आहे. त्यानंतर तुम्ही मिथिल ऑरेंज टाकल्यानंतर त्याचा रंग येलो होणार आहे. आणि याच्यावरून कळतं की तुम्हाला की NH4OH काय आहे, कारण त्याच्यात OH minus ions, OH plus ions तयार होत असतात, तो काय असतो तुमचा बेसिक असतो. ठीक आहे, सो बेस is there. नंतर आपण हायड्रोक्लोरिक ॲसिड, की खूप डेंजर असतं हायड्रोक्लोरिक ॲसिड, त्याच्यावरती रिॲक्शन करून बघणार आहोत. तर ऑब्वियसली हायड्रोक्लोरिक ॲसिड काय आहे, ॲसिड आहे, so it is acidic in nature. मग त्याच्यामध्ये जो तुमचा रेड लिटमस पेपर आहे तो रेडच राहणार आहे, ब्ल्यू लिटमस पेपर रेड होणार आहे. त्याच्यामध्ये जर आपण फिनॉफ्थॅलिन इंडिकेटर टाकला आहे तर तो कलरलेस होऊन जाणार आहे हायड्रोक्लोरिक ॲसिड. त्याच्यामध्ये आपण जर मिथिल ऑरेंज ॲड केलं तर त्याचा कलर होणार आहे पिंक. सो अशा पद्धतीने हे हायड्रोक्लोरिक ॲसिडवरती आपण एक्सपेरिमेंट तुम्ही टीचरांच्या ऑब्झर्वेशन खाली करू शकता. त्यानंतर पुढे आहे नायट्रिक ॲसिड, की ते खूप जे डेंजरस मिनरल ॲसिड आहे. कोणतं तीन ॲसिड खूप डेंजर आहे, कोणते? हायड्रोक्लोरिक ॲसिड, सल्फ्युरिक ॲसिड आणि नायट्रिक ॲसिड. याच्यामध्ये आता नायट्रिक ॲसिडवरती आपण एक्सपेरिमेंट करून बघूया. नायट्रिक ॲसिड तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कुठला नेचर आहे, ॲसिडिक की basic? Yes, it is acidic. मग याच्यामध्ये रेड लिटमस पेपर रेडच राहणार आहे, तुमचा जो ब्ल्यू लिटमस पेपर आहे तो रेड होणार आहे. तुमचं फिनॉफ्थॅलिन इंडिकेटर कलरलेस आहे त्याच्यामुळे ते कलरलेस होणार आहे. त्यानंतर तुमचं जे मिथिल रेड आहे तो मिथिल ऑरेंज जो इंडिकेटर आहे ते पिंक कलरचं होणार आहे. आणि या सगळ्या याच्यावरून आपल्याला कळतं की ह्या सगळ्या याच्यामध्ये हायड्रोक्लोरिक ॲसिड, नायट्रिक ॲसिड आणि तुमचा लाईम ज्यूस आहे ते तिघं ॲसिडिक आलेलं आहे आणि NH4OH जे आहे तो काय आहे तुमचा बेसिक आलेला आहे. म्हणजे ह्या एक्सपेरिमेंटवरून प्रूव्ह काय होतं की ज्याच्यामध्ये रेड लिटमस जो आहे तो ब्ल्यू होतो तो काय असतो तुमचा बेस. बेस फॉर ब्ल्यू he trick पण सांगितली आहे. ज्याच्यामध्ये तुमचा ब्ल्यू लिटमस पेपर रेड होत असतो, रेड झाला की समजायचा acid, red high alert dangerous, हां आपण रेड धोका लिहिलेला असतो. सो रेड काय लक्षात ठेवायचं, रेड फॉर ॲसिडिक आणि blue for basic. So I think तुम्हाला ही ट्रिक पण समजली असेल आणि हा चार्ट तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये छानपैकी कंप्लीट करा आणि नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. आता ह्या सगळ्यांवरून तुम्हाला ॲसिड काय आहे हे नक्की समजलं असेल. Acid is a such substance which gives H+ ion. ज्याच्यामध्ये असा पदार्थ असतो की ज्याच्यापासून आपल्याला H+ ions मिळत असतात त्या पदार्थांना आपण काय म्हणत असतो, ॲसिड म्हणत असतो. पुस्तकात डेफिनेशन पण दिलेली आहे. ही ॲसिडची डेफिनेशन खूप सिम्पल आहे. That is acid is a such substance which given H+ ions L is call as the acid. For example तुम्हाला सगळ्यांना जर तुमचा हायड्रोक्लोरिक ॲसिड आहे ते पाण्यामध्ये जर ॲक्वियस पाण्यामध्ये जर रिॲक्शन केली तर काय होत असतं, H+ ion आणि Cl negative minus हे मायनस होत आहे. सो काय तयार झालं बेसिकली इथे या रिॲक्शनमध्ये H+ ion तयार झालं. मग ज्या रिॲक्शनमध्ये H+ ions तयार होत आहेत ज्या पदार्थामध्ये तो काय आहे तुमचा ॲसिड आहे. मग आता खूप सारे ॲसिडचे एक्झाम्पल्स आहे. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचे डेंजर ॲसिड सांगितले कोणते, HCl hydrochloric acid, sulphuric acid H2SO4 आणि नायट्रिक ॲसिड HNO3. हे जे तीन ॲसिड आहे ते खूप डेंजरस आहे. Some carbonic acids are there. Carbonic acid म्हणजे पाण्याबरोबर रिॲक्शन झालं इन कोल्ड जे एरिटेटेड ड्रिंक्स असतात, म्हणजे तुमचे कोल्ड ड्रिंक्स कोकोकोला आहे, जे कोल्ड ड्रिंक्स पित असतात त्याच्यामध्ये काय असतात ते कार्बोनिक ॲसिड प्रेझेंट असतं. सो काय आहे ह्या कार्बोनिक ॲसिडचा फॉर्म्युला H2CO3 की जे कोल्ड ड्रिंक्स असतात त्या कोल्ड ड्रिंक्समध्ये हे कार्बोनिक ॲसिड प्रेझेंट असतात. त्यानंतर तुमच्या पुस्तकामध्ये एक चार्ट दिलेला आहे 12.4, याच्यामध्ये खूप सारे ॲसिड दिलेले आहे. तुम्हाला सगळ्यांना ऑलरेडी सांगितलं आहे की जे आंबट फळं आहे, लेमन आहे, आमला, स्वीट लाईम, ऑरेंजेस, या चारही पदार्थांमध्ये काय असतं तुमचं सायट्रिक ॲसिड प्रेझेंट असतं. चिंच नाव काय आहे टॅमरिंड, टॅमरिंडमध्ये कोणतं ॲसिड असतं, टार्ट्रिक ॲसिड प्रेझेंट असतात की जे आपले हे डेली नॅचरल आपले जे फूड्स आहे त्याच्यामध्ये असणारे हे ॲसिड्स आहे. त्यानंतर तुमचं जे कर्ड आहे त्या कर्डमध्ये लॅक्टिक ॲसिड प्रेझेंट असतं. त्यानंतर तुमचा जो टोमॅटो आहे त्या टोमॅटोमध्ये कुठलं ॲसिड प्रेझेंट असतं दिलेलं आहे, कॉमेंटमध्ये लिहा. सो अशा पद्धतीने आपण कुठल्या कशामध्ये काय प्रेझेंट असतं हे सुद्धा इथे क्लिअर केलेलं आहे. सो स्टुडंट तुमच्या बुकमध्ये काही क्वेश्चन्स दिले आहे can you टेलचे, ते एकदा क्लिअर करूया आणि मग अजून इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन ह्या ॲसिड आणि बेसिसविषयी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. So what is first question, what happen when sour substances like lime juice, tamarind water falls on the Shahabadi stones or kitchen platform.
तुमची घरामध्ये शहाबादी फरची असेल किंवा तुमचं किचन आहे, या किचनवरती कधी तुमच्या मम्मीकडून चुकून लिंबाचा रस पडला किंवा चिंचेचा रस पडला तर काय होत असतं सगळ्यांना माहिती आहे. मग ह्या क्वेश्चनचा आन्सर तुम्ही कशा पद्धतीने लिहू शकता? सगळ्यांना माहिती की त्याच्यामधून काय होत असतं, बबल्स बाहेर पडत असतात. मग कसले बबल्स असतात? ते कार्बन डायऑक्साईडचे बबल्स असतात. वेन सायट्रिक ॲसिड मग काय होत असतं, तुम्ही तो क्वेश्चन पूर्ण व्यवस्थित लिहून टाका. कशामध्ये सायट्रिक ॲसिड असतं? That is lemon having the citric acid present in the lemon. आणि तुमच्या चिंचेच्या रसामध्ये कुठलं ॲसिड असतं? Tartaric acid. The tartaric acid which is present in the tamarind react with metal carbonate which is present in the Shahabadi stone or kitchen tiles. तुमचं जो किचनचा प्लॅटफॉर्म आहे त्याच्यामध्ये काय असतं तुमचं कार्बोनेट प्रेझेंट असतं. काय असतं तुमचं? मेटल कार्बोनेट प्रेझेंट असतं. या मेटल कार्बोनेट बरोबर ह्या लिंबाच्या रसामधल्या सायट्रिक ॲसिडची रिॲक्शन होत असते आणि कार्बन डायऑक्साईड गॅस बाहेर पडत असतो. त्यानंतर तुमच्या टॅम्ब्रिडमध्ये असलेल्या टार्ट्रिक ॲसिडची या मेटल कार्बोनेटबरोबर रिॲक्शन होत असते आणि कार्बन डायऑक्साईड गॅस बाहेर पडत असतो. Causes the effervescence of the carbon dioxide. ठीक आहे, आपण कशा पद्धतीने काय कसं लिहिणार तुम्ही answer? That is the tartaric acid which is present in the tamarind and the citric acid which is present in the lemon zest get reacted to the metal carbonate which is present in the Shahabadi tiles or the kitchen platform, and that carbon dioxide gas is released by its chemical reaction. त्या केमिकल रिॲक्शन होऊन काय होत असते, ही कार्बन डायऑक्साईड गॅस बाहेर पडत असतो. आणि जास्त तुम्ही जर ॲसिडचा वापर केल्यानंतर बघा, फरची धुण्यासाठी, काही टॉयलेट धुण्यासाठी नेहमी रेग्युलर ॲसिडचा वापर करतात तर खडबडीत होत असते, अनइव्हन सरफेस होत असतो, त्यांचा जो पृष्ठभाग आहे तो गुळगुळीत असतो आणि तो खडबडीत होऊन जात असतो. कशामुळे? त्या ॲसिडच्या त्या फरचीबरोबर असलेल्या केमिकल रिॲक्शनमुळे. त्याच्यामुळं जास्त करून ॲसिडचा वापर नाही केला. आजकाल आपल्याला फिनेल वगैरे मिळाले, त्याचा यूज आपण केला पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. Collect soil samples from your area surrounding and find whether the soil is acidic or basic. तुमच्या आसपास जमिनी असतील किंवा माती असेल, ते मातीचे नमुने गोळा करा आणि ती जी सॉईल आहे, ती जी माती आहे ती ॲसिडिक आहे की बेसिक आहे हे आयडेंटिफाय करा. आता तुम्ही हे करू शकता. आता टेस्टिंग पण होतात, लॅब निघालेल्या आहेत, शेतकरी पण खूप ॲडव्हान्स झालेला आहे की शेतकरी पण काय करतात, मातीचा नमुना हा लॅबमध्ये टेस्टिंगसाठी देतात आणि त्याच्यावरून ती जमीन आहे ती ॲसिडिक आहे की बेसिक आहे, मग ॲसिडिक असेल तर कुठले त्याच्यामध्ये खतं वापरले पाहिजे, बेसिक असेल तर कुठले खतं वापरले पाहिजे, त्या पद्धतीने शेतकरी हा डिसाईड करत असतो. सर तर तुम्ही बघितलं तर ती ॲसिडिक इन नेचर असते, माती काय आहे तुमची ॲसिडिक इन नेचर आहे, काही काही बेसिक पण झालेली असते. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघूया. So which substance are use to remove the blackish stain or green stains on the copper utensils and the blackish stains on the silver utensils. तुम्ही बघितलं असेल तांब्याची भांडी असतात, देवाची भांडी आहे, चकाकून काढते आई एकदम. मग कुठल्या पदार्थामुळे ती चकाकपणा येत असते? आई काय करत असते, तुमची लिंबू घेत असते आणि लिंबू आणि त्याच्यामध्ये मीठ मिक्स करत असते आणि त्याने ती भांडी घासत असते आणि नंतर कपड्याने पुसते, अगदी चकाचक होत असतात. किंवा अजून काय करते, चिंच असते, चिंचचं पाणी करत असते किंवा चिंच घेत असते आणि चिंच आणि त्याच्यावरती मीठ मिक्स करून काय करते, ते भांडे घासते, एकदम चकाचक निघत असतात. ठीक आहे. सो हेच आन्सर आपल्याला काय करायचं आहे, इंग्लिशमध्ये लिहायचं आहे फक्त. किंवा चांदीचे जे दागिने आहेत, कधी कधी चांदीचे दागिने, चांदीच्या अंगठ्या आहेत, पैंजण आहे, काळे पडत असतात आपल्या बॉडीवरती. ठीक आहे. मग काय करायचं, ते चकाकण्यासाठी काय करत असते, निरमा पावडर वगैरे किंवा ह्या सगळ्या गोष्टींचा लेमन ज्यूस वगैरे, निरमा पावडर एकत्र करून ते काय होतात, एकदम स्वच्छ निघत असतात. मग कसं लिहिणार तुम्ही answer? That is tamarind pulp is use to remove the stains from the copper vessels and the to remove the silver black stains you use the lemon juice and washing powder. कुठली वॉशिंग पावडर आपण यूज करू शकतो. ठीक आहे. असं ह्या पद्धतीने ह्या क्वेश्चनचा आन्सर पण इथे क्लिअर केलेला आहे. Let see the next question. So last question आहे, why toothpaste we use for brushing our teeth? आपली दात घासण्यासाठी आपण टूथपेस्टचा का वापर करत असतो? इथे सुद्धा सायन्स आहे, इथे सुद्धा केमिकल रिॲक्शन घडत असते. काय घडतं माहिती तुम्हाला? Toothpaste having the fluorides. तुमचे जे टूथपेस्ट आहे, तुम्ही जे ब्रशवरती घेत असता, त्याच्यामध्ये काय असतात? फ्लोराइड्स प्रेझेंट असतात. मग फ्लोराइड्स काय आहे? It is acid, it is not acid, it is a base, alkali असतं. फ्लोराईड टूथपेस्टमध्ये काय असतं तुमच्या? बेस असतं, अल्कली असतं. And in our teeth there is a acid. आपण वेगवेगळे पदार्थ खात असतो, आपल्या माउथमध्ये काय होत असतं? ॲसिड तयार होत असतं. मग ही जे आपल्या टीथवरती असणारे ॲसिड आणि तुमच्या टूथपेस्टमध्ये असणारं जे बेस आहे यांची केमिकल रिॲक्शन होते, न्यूट्रलायझेशन होत असतं आणि सॉल्ट अँड वॉटर तयार होत असतं आणि आपले दात स्वच्छ निघत असतात. It prevent the tooth decay. आपले जे दात आहेत, दात किडण्यापासून, सडण्यापासून वाचत असतात. कशामुळे? आपण ज्यावेळेस ब्रश करत असतो, कशाने? टूथपेस्टने करत असतो. Because there is a chemical reaction which is present in a toothpaste, there is a fluoride and in our teeth there is a acid and they get chemical reacted and it forms the salt and water and it also avoid the tooth decay. So अशा पद्धतीने ह्या प्रश्नांची उत्तर आज आपण इथे बघितले आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ? I think तुम्हाला सगळ्यांना डिटेलमध्ये एकूण एक पॉईंट मी इथे क्लिअर करते आहे, जेणेकरून तुम्हाला ॲसिड आणि बेसविषयी कुठलीही शंका राहणार नाही. कुठलाही प्रश्न जरी आला तर तुम्ही इझिली लिहू शकतात. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.